नमस्कार मंडळी, welcome to my channel. चला तर मग आज ना मल्टीग्रेन भाकरी बनवूया. त्यासाठी तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल किंवा तुम्हाला डायबिटीज असेल किंवा तोंडाला चव जरी नसली ना, तेव्हा ही भाकरी तुम्ही ही पीठ घरात तयार करू शकता. वाटेल तेव्हा तुम्ही हे खाऊ शकता. तुम्हाला थोड्याच दिवसामध्ये इतका छान रिझल्ट भेटेल ना, तुम्ही जास्त पीठसुद्धा हे स्टोअर करून घेणार. मग त्यासाठी मी सर्वात इथं मी ही ज्वारी घेतलेली आहे. ही ज्वारी मी इथं अर्धा किलो घेतलेली आहे. तुम्हाला सर्वांना माहितीच आहे ज्वारीचे किती सारे फायदे आहेत आणि ज्यांना डायबिटीज आहे त्यांनी तर नक्कीच ही ज्वारी खाल्ली पाहिजे. वेट लॉससाठी सुद्धा ज्वारी खूप हलकी आहे, त्याच्यात जास्त वजनसुद्धा वाटत नाही, एकदम हलकी असते, पचायलाही सोपी आहे आणि पोटदुखीचा त्राससुद्धा होत नाही. त्यानंतर मी इथे ही नागली म्हणजेच नाचणी घेतलेली आहे. आता मी इथं अर्धा किलोच म्हणजे पाचशे ग्रॅम जर मी इथं ज्वारी असेल तर तर इथं मी दोनशे ग्रॅम मी इथं ही नाचणी घेतलेली आहे. कारण नाचणीने कधी कधी भाकर एकदम चिकट होतात, म्हणून थोडीशी नाचणी इथं मी कमी टाकलेली आहे. तुम्ही एखादं थोडं जास्त प्रमाण इथं करू शकतात. आणि नाचणीचे किती सारे फायदे आहेत लहान मुलांसाठी किंवा आपल्यासाठी खूप पौष्टिक आहे. त्यानंतर जेवढी नागली घेतली होती ना तेवढ्या सारख्याच प्रमाणामध्ये मी इथं बाजरीसुद्धा घेतलेली आहे. बाजरीमुळे ना आपल्याला भूकसुद्धा कमी लागते आणि आपल्या रक्तातील साखरेचं प्रमाण आणि कोलेस्ट्रॉल कंट्रोल करण्यासाठी सुद्धा मदत करते. त्यानंतर मी इथं हे जेवढी बाजरी होती ना त्याच्या अर्ध्या प्रमाणामध्ये मी अख्खा हे हिरवे मूग घेतलेले आहेत. या मूगमुळे ना वजन एकदम कमी करण्यासाठी मदत होते आणि ज्या महिला प्रेग्नंट असतात ना त्यांनी तर नक्कीच हिरवे मूग खाल्लेच पाहिजे. आणि या मूग डाळीमध्ये ना लोहाचे प्रमाणसुद्धा जास्त आहेत, म्हणून याच्यामध्ये तुम्ही हिरवे मूग नक्कीच टाकायचे आहेत. जेवढे मूग घेतले तर ना तेवढेच मी इथे हे चना घेतलेले आहेत, म्हणजे हरभरा. जे लोक जिम करतात किंवा रेग्युलर व्यायाम करतात ना ते लोक हे नक्कीच खातात, कारण याच्यामुळे ना खूप रिझल्ट भेटतो आपलं वजन कमी करण्यासाठी. त्यानंतर मी इथे मोठे तीन चमचे मी इथे अख्खा मसूर घेतलेले आहेत. अख्खा मसूरमुळे ना पचन संस्थासुद्धा आपली सुधारते, अन्नपचनसुद्धा लवकर होते आणि अख्खा मसूरमध्ये आहे ना प्रोटीनचं प्रमाण सुद्धा खूप जास्त आहे. आपल्या स्किनसाठी आणि केसांसाठी तर खूप चांगले आहे. त्यानंतर मी ते दीड चमचा मेथी घेतलेले आहे. मेथीमध्ये जास्त प्रमाणामध्ये फायबर आहेत आणि मेथीमुळे ना पोटामध्ये जळजळसुद्धा होत नाही, पोट एकदम थंडगार राहते. सर्व धान्य किंवा कडधान्यांमध्ये ना इतके सारे फायदे आहेत, तर तुम्ही हे नक्कीच घेऊ शकता आणि हे सर्वच धान्य आपल्या घरामध्ये इझी अवेलेबल असतात. आता यांना भाजायचं वगैरे काहीच प्रोसिजर करायची नाही, सर्वांना एकत्र करून घ्यायचं आहे आणि गिरणीतून याला पीठ आपलं रेग्युलर चपाती पिठाप्रमाणे याला दळून आणायचं आहे. आता तुम्ही बघू शकता मी हे गिरणीतून हे पीठ मी दळून आणलेलं आहे आणि एकदम मऊसर आहे आणि याला अजिबात चाळून घ्यायचं नाही. खूप सारे प्रोटीन असतं, आपण ते चाळून घेतो आणि ते मग फेकलं जातं, त्यापेक्षा अजिबात कोणतंही पीठ चाळून अजिबात घ्यायचं नाही.
आता नंतर मी मूठभर इथं मी पीठ घेतलेलं आहे, जेवढी भाकर बनवायची आहे तेवढी. त्यानंतर थोडंसं इथं मी पाणी घेतलेलं होतं. हे पाणी थोडंसं कोमटच आहे, अजिबात गरमसुद्धा नाही आहे. चमच्याने एकजीव करून घ्यायचं आहे, याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थंड झालं की याला हाताने एकत्र करून आपण जसं भाकरींना पीठ मळतो त्या पद्धतीने तुम्ही हे पीठ मळून घेऊ शकतात. पटकन होतात. नाचणी जर योग्य प्रमाणात घातली ना तर तुम्हाला ही भाकरी चिकटसुद्धा बनणार नाही. आता इथं नेहमी करतो आपण भाकरीसारखी इथं मीडियम कणिक मळून घ्यायची आहे, पण थोडंसं कोमट पाणी टाकूनच मगच मळा. याला एक दोन मिनटं छान व्यवस्थित मॅश करून घेऊया. नंतर मी याला कोलपत्त्याच्या वर त्याच्यामध्ये थापून घेतलेली होती. तुम्ही याला थापण्याऐवजी लाटूनसुद्धा घेऊ शकतात. तुम्हाला वाटेल तुम्ही त्या पद्धतीने इथं ही भाकरी तयार करून घेऊ शकतात. अजिबातच चिटकत नाही, पटकन ही भाकरी तयार होते आणि खायला तेवढीच पौष्टिक आणि एकदम मस्त टेस्टी लागते. भाकरी एकदम मीडियम थापून घेतलेली, जास्त जाड नाही बारीक नाही. तवा गरम करून घेतलेला आहे. भाकर टाकून घ्यायचे, वरून पाणी टाकून नेहमीप्रमाणे आपण जशी भाकरी करतो बाजरीची त्या पद्धतीने तुम्ही इथं करून घेऊ शकता. वरून थोडे त्याला बुडबुडे यायला लागले की भाकर पलटून घ्यायची आहे आणि चमच्याने असं प्रेस करून घ्यायचे, म्हणजे काठसुद्धा व्यवस्थित शिजले पाहिजे. आपण डायरेक्ट सोडून देतो म्हणजे काठ व्यवस्थित शिजत नाही आणि टमाटर भाकरसुद्धा फुगत नाही. आता खालून पूर्णपणे ही बाजू शिजवून घ्यायची आहे. नंतर उलटून घेऊया आणि ही भाकर पूर्णपणे आपण तयार करून घ्यायची आहे. एक ते दोन मिनिटात ही भाकर छान सारे टमाटम फुगते, तुम्ही बघू शकतात. भाकर एकदम व्यवस्थित टमाटम फुगलेली आहे, एकदम मऊसर झालेली, अजिबात कडक नाही आहे. भाकर तयार करून झाले की याला वरून मस्त असं एक चमचाभर तूप लावायचं आहे. तुम्ही तेलसुद्धा लावू शकता आणि याला दिवसभर मऊ ठेवण्यासाठी तूप तेल तुम्ही नक्कीच लावा, ते अजिबात भाकर तुमची दिवसभर कडक होणार नाही. आता इतक्या टेस्टी भाकरबरोबर एकदम छान आणि सुंदर अशी ही एक भाजी बनवूया. आमची खानदेश स्पेशल म्हणजे वड्याची भाजी बनवूया. त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. नेहमीप्रमाणे जिरे, मोहरी, कढीपत्त्याची आणि हिंगची फोडणी देऊन घेतलेली आहे. दोन मिरच्या आणि थोडासा लसूण टाकून घ्यायचा. लसूण नक्कीच टाकायचा म्हणजे भाजीला अजून एक छान फ्लेवर येतो. कलर आणि टेस्टसाठी मी तर अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे. थोडीशी हळदी टाकायची. हे सर्व मसाले परतून झाले की ते हे वडे घेतलेले आहेत. इथं मी छोटी वाटीभर वडे आहेत, थोडे जरी टाकले तरी भरपूर साऱ्या प्रमाणामध्ये ही भाजी तयार होते. तर हे पण परतून घ्यायचे, तेलामध्ये छान तळून झाले की थोडंसं कोमट पाणी घ्यायचं आहे. इथं वाटेल तेवढं तुम्ही हा रस्सा तयार करून घेऊ शकता. भाकरींबरोबर जर रस्सा भाजी असली ना तर खायची मजा वेगळीच येते, म्हणून जास्त प्रमाणामध्ये तुम्ही रस्सा बनवू शकता. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे.
लो गॅसवरती याला चार मिनटं उकळी करून घ्यायची आहे. थोडीशी उकळी आली की त्याच्यामध्ये मोठे अडीच चमचे मी शेंगदाण्याचं कूटसुद्धा टाकून घेतलेलं होतं. याला परत थोडंसं उकळून घ्यायचं आहे भाजीला आणि इथं गॅस बंद करायचा आहे. हे बघा, परफेक्ट अशी भाजी तयार झालेली आहे. वास तेवढा सुंदर येतो आहे आणि भाकरीसुद्धा तयार आहेत. आणि एकदम तुम्ही बघू शकता, एकदम टमाटम फुगलेली भाकर आहे, अजिबात कडक नाही. हातामध्ये घडी होईल इतकी ही मऊसर झालेली आहे. तुम्हीसुद्धा ही मल्टीग्रेन भाकरींचं पीठ नक्कीच तयार करून बघा, तुम्हाला छान रिझल्ट भेटेल. I hope so की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जराही आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर पण शेअर करा. Like, share and subscribe.